नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मग आजचा व्हिडिओ खास असा आहे की बरेच जण काय होतं की नोकरीसाठी बाहेर असतात किंवा बऱ्याच जणांच्या घरी दररोजची जास्त कामं असतात किंवा काहींना लहान मुलं असतात, तर त्यामुळं मग त्यांना दररोज ज्या स्वामींच्या सेवा करायच्या आहेत तर त्या स्वामींच्या सेवा त्यांना करायला जमत नसतील, तर त्यांनी मग काय करायचं आहे, दररोज करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी फक्त प्रत्येक गुरूवारी स्वामींच्या ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या सेवा आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय होतं, बरेच जण असं जगात कोणीच नाही की तो कायम सुखी आहे. सगळ्यांना अडचणी ह्या आयुष्यात येतच असतात, पण त्या अडचणींना, त्या संकटांना सामोरे जाऊन त्या संकटांवर मात करूनच मग दररोजचा दिवस कसा चांगला घालवायचा हे मग आयुष्य आपल्याला शिकवतं. जर संकट आलीच नाही तर मग आपल्याला आनंदाचा हा काय उपभोग घेताच आला नसता, कारण आनंदाचं महत्त्व आपल्याला समजलंच नसतं. सगळ्यांच्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात. कोणाला मूलबाळ होत नाही ही त्यांची अडचण असती, कोणाचे लग्न ठरत नाही, तर काही मुलांचे किंवा मुलींचे लग्न ठरल्यानंतर, लग्न झाल्यानंतर त्यांचे लग्न टिकत नाही, नवरा बायकोतील वाद होतात सतत. काही घरांमध्ये पुरुषांना व्यसन असतं, ते व्यसन सुटत नसेल किंवा महिलांना सतत घरात चिडचिड होत असेल किंवा लहान मुलं चिडचिड करत असतील किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत की घरातील वाद म्हणा किंवा एखाद्याला आजारपण आहे की सतत दवाखाने करून पण ते आजारपण बरं होत नसेल, तर ह्या सगळ्यांसाठी कोणत्या पण अडचणीसाठी फक्त तुम्हाला कसलंही संकट असू द्या, त्यासाठी स्वामींची तुम्ही प्रत्येक गुरूवारी फक्त ही सेवा करा, तुमच्या सगळ्याच अडचणी दूर होतील. तर मग काय करायचं आहे की गुरुवारी मग स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यानंतर, तुमची स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किंवा ज्यांना जमत असेल स्वयंपाक करण्याच्या अगोदर सकाळी म्हणा 7-8 वाजता जमत असेल तर सकाळीच देवपूजा वगैरे करायची आहे. पण ह्या सेवा करण्यासाठी बराच वेळ जातो, त्यामुळं मग बऱ्याच महिलांनी स्वयंपाक वगैरे केल्यानंतरच ह्या सेवा केल्या तरी चालेल. कारण काय होतं, बऱ्याच जणांना बरेच जण बाहेर नोकरीसाठी असतात, त्यामुळं मग त्यांना टिफिन वगैरे द्यायला लागतो, मुलं शाळेत असतात, तर त्यामुळे सकाळचं लवकर जमत नाही या सेवा करायला. मग तुमचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तुम्ही ह्या सेवा केलात तरी चालेल. तर मग काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, स्वामींना पंचामृत बनवायचं आहे. पंचामृत म्हणजे सगळं तुमच्याकडे नसेल तरी चालेल, फक्त दूध दही हे असेल आणि मध असेल तर मग याच्याने स्वामींचा अभिषेक करायचा आहे. छान असा अभिषेक केल्यानंतर तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावायचं आहे. ह्या सगळ्या पद्धती करायच्या आहेत. तुमच्याकडे असतील तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्ही साधं पाण्याने अभिषेक केला तरी चालेल.
हे झाल्यानंतर मग काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर उंबरठ्याला लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन. ते फक्त प्रत्येक गुरुवारी करतात आणि अमावस्या आणि पौर्णिमा असेल त्यावेळेस करतात. आणि मग हळदीचं लेपन झाल्यानंतर मग तुम्हाला स्वामींची जी सगळ्यात पहिली सेवा कोणती करायची आहे, आता तुमच्याकडून दररोज स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचे दररोज 3 अध्याय वाचन करायला जमत नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे की प्रत्येक गुरुवारी सलग 21 अध्याय वाचन करायचे आहे, 1 ते 21. तुम्हाला वेळ असेल तर, जर नसेल वेळ तर फक्त तुम्ही कोणते पण 3 अध्याय वाचलात तरी चालेल. मग ते अध्याय वाचन झाल्यानंतर त्यानंतर मग दुसरी जी सेवा आहे की स्वामींची आरती करायची आहे. तुम्हाला स्वामींची आरती वगैरे माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता, तुम्हाला आरती भेटून जाईल. किंवा एखादं पुस्तक असेल तुमच्याजवळ, मठ केंद्र असेल तर तिथून पुस्तक घेतलं तरी तिथे पण तुम्हाला आरती माहिती होईल. स्वामींची आरती झाल्यानंतर मग स्वामींना नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही जे पण काही स्वयंपाक बनवला असेल घरात ते नैवेद्य ठेवायचं आहे. आणि जे ताट तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवलात ते ताट तुम्ही घरातल्यांनीच जेवण करायचं आहे, बाहेरच्यांना कोणाला द्यायचं नाही, कारण तो प्रसाद मानला जातो स्वामींचा, त्यामुळे घरातल्यांनीच खायचा आहे. आणि मग त्याच्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा जप. तर तो जप म्हणजे 11 माळी जप करायचा आहे. तर तो दररोज करत नाही तुम्ही, त्यामुळं मग फक्त गुरुवारी 11 माळी करायची आहे. तुम्हाला दररोज शक्य होत असेल तर 1 माळी जप करू शकता आणि मग गुरुवारी मग 11 माळी जप करायचा आहे. मग त्याच्यानंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र आता सगळ्यांना माहितीच आहे, पण काय होतं जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना स्वामींच्या कोणकोणत्या सेवा असतात, काय असतं, बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. मग जवळपास मठ केंद्र असेल तर माहिती होईल. मग तारक मंत्र कसा असतो हे पण तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केला तरी तुम्हाला तारक मंत्र माहिती होऊन जाईल. पण सगळ्यांना तारक मंत्र पाठ नसतो, त्यामुळे तुम्ही अगोदर एकतर एका पेजवर लिहून घ्या किंवा मग त्याची प्रिंट काढून आणलात तरी चालेल. म्हणजे काय होईल की प्रत्येक गुरुवारी म्हणा किंवा तुम्हाला दररोज शक्य होत असेल तर दररोज तुम्ही म्हणू शकता. तर मग ज्यावेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं असेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि मग पूर्ण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे तुम्हाला. कारण ते पाणी जे आहे ना ते तीर्थ मानलं जातं, त्यामुळे मग घरात ते पाणी सगळीकडे शिंपडायचं आहे थोडंसं. का शिंपडायचं आहे, कारण की तुमच्या घरात जर एखादी निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती ऊर्जा बाहेर निघून जाते, त्यामुळं मग घरात पाणी शिंपडायचं आहे. आणि मग जे राहिलेलं पाणी आहे तर ते तुम्ही जे पाणी प्यायला घेता दररोज, एखादा माठ म्हणा किंवा हंडा म्हणा, त्यात ते पाणी सगळं एकत्र करायचं आहे आणि मग ते घरातल्यांनीच पाणी प्यायचं आहे. पण लक्षात असू द्यायचे की घरात तुमच्या जर नॉनव्हेज बनत असेल तर ते पाणी नॉनव्हेजसाठी वापरू नका.
हे झालं तारक मंत्र. तारक मंत्र झाल्यानंतर मग स्वामींना मुजरा करायचा आहे. तर ह्या ज्या एवढ्या सेवा आहेत ना, तर ह्या तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तर मग तुम्ही फक्त प्रत्येक गुरुवारी जरी ह्या सेवा केला तर तुमच्या ज्या कोणते पण अडचणी असतील ना, तर त्या अडचणींवर तुम्ही मात करू शकाल. तर मग ही जी सेवा आहे तर तुम्ही ही सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. त्यानंतर मग तुम्हाला इतरांना विचारण्याची म्हणा किंवा केंद्रात मठात जाऊन माहिती घेण्याची आवश्यकता नाही की स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या, कोणती सेवा केल्यामुळं काय होतं. कारण ही जी सेवा आहे ना, ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. ह्या सेवेनंतर तुम्हाला कोणती सेवा करण्याची आवश्यकता नाही, कारण ही जी सेवा आहे तर ही स्वामींच्या एकदम उच्च कोटीची सेवा मानली जाते. त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करा आणि मग तुमच्या अडचणी सगळ्या दूर होतील. कोणतीही अडचण असू द्या तुमची, ती दूर होईनच का. मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.